जय हिंद, जय महाराष्ट्र. भावांनो भावांनो आपल्या S S C G D मेडिकलचा जो मेडिकल जो आहे तो चालू आहे. खूप काही मुलं जे आहेत ते जाग्यावरती फिट पण झालेले आहेत. खूप काही मुलांना रिमेडिकल पण भेटत आहेत आणि बऱ्याच काही असे मुलं आहेत की जे अनफिट पण झालेले आहेत. पण सर्वात जास्त जे मुलांना प्रॉब्लेम येत आहेत की या चार पाच असे क्वेश्चन आहेत की जे रिपिटेशनमध्ये मुलं विचारत आहेत की डॉक्युमेंटबद्दल काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, रिमेडिकल सेंटर म्हणजे ज्या ठिकाणी आपला मेडिकल होत आहे त्याच ठिकाणी आपल्याला रिमेडिकल घेत आहेत का, सरासरी किती मुलं फिट होत आहेत आणि मेडिकलमध्ये मेडिकल टाईम किती दिवस लागतात. ठीक आहे, हा क्वेश्चन प्रत्येक जो S S C G डीचा मेडिकलसाठी जात आहे त्याच्या मनात हा प्रश्न येतच आहे. ठीक आहे, तर आज हे सर्व तुमचे जे आहेत ते डाऊट क्लिअर होतील भावांनो आज आज आपल्या याच्या व्हिडिओमध्ये. बघा भावांनो, व्हिडिओ हा लगातार अपडेटसाठी येत नाही, कारण की जसं बघा आज मेडिकल चालू आहे की आजची लगेच अपडेट आजच्या आज सांगणं हे शक्य होत नाही. कारण बघा भावांनो, मुलांना त्या ठिकाणी बारा तेरा तास त्या ठिकाणी मुलं प्रत्येक सेंटरवरती जात आहे त्यांचा टायमिंग, तर बारा तेरा तास त्या जात आहेत, पुन्हा तिथून ते मुलं येत आहेत. ते मुलं जे आतापर्यंत माझ्या जे सत्य आहे मी तर तेच तुम्हाला सांगणार आहे. माझ्याकडून तर आतापर्यंत मी फेस टू फेस या ठिकाणी पुणे सेंटरच्या एकाही मुलाला मी आतापर्यंत कॉल लागला नाही किंवा एकही मुलगा मला असा भेटला नाही की तो पुणे सेंटरला आहे, त्याचा नंबर आपल्याकडे आहे, असा आतापर्यंत मला भेटायला नाही मुलगा. आणि बरेच जर तुमचं जर पुणे सेंटर असेल तर प्लीज व्हिडिओच्या कमेंटखाली तुमच्या सेंटरचं नाव या ठिकाणी टाका भावांनो, प्लीज. भेटलं नाही. फक्त नाशिक आणि नागपूर सेंटरचे आपल्याकडे मुलं भेटत आहेत, त्यांचा नंबर आपल्याकडे आहे, त्यांना मी कॉल करून विचारतो, त्यांच्याकडून मग आपल्याला पुणे सेंटरचे अपडेट भेटत आहे. आणि डॉक्युमेंटबद्दल कुठली प्रॉब्लेम येत आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात. बघा, डॉक्युमेंटविषयी मी खूप काही व्हिडिओ बनवले आहे डॉक्युमेंटवरती, त्या ठिकाणी सर्कल डेटचे डॉक्युमेंट या यावर्षी लागणार आहेत. पण मी तुम्हाला असं बी म्हणलं होतं एक दोन व्हिडिओमध्ये की जसा मेडिकल मागच्या वेळेस झाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेडिकल वेळेस, यावेळेस पण तसाच होईल, पण चेंजिंग झालेला आहे. यावेळेस जो आहे तो मेडिकलमध्ये डॉक्युमेंट खूप हार्ड चेक होत आहेत. ठीक आहे, सर्कल डेटचे डॉक्युमेंट या ठिकाणी चेक होत आहेत. तुमच्याकडे तुमची जी कास्ट सर्टिफिकेट आहे ते ई डब्ल्यू एस असो, ओ बी सी असो, एस सी असो, एस टी असो, हे चार डॉक्युमेंट तुमच्याकडे दोन हजार चोवीस पंचवीस या चालू वर्षाचे पाय मागील वर्षाचे पाहिजे. आता तुम्ही म्हणसाल की चोवीस पंचवीस तुमच्या सर्टिफिकेटवर असेल यायला पाहिजे, आणि तुम्ही जर डॉक्युमेंट जर एप्रिलच्या नंतर आ या वर्षी बनवले असेल तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये पंचवीस सव्वीस असा उल्लेख असेल, तर पंचवीस सव्वीस जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर चालणार नाही बाबा. ठीक आहे, चोवीस पंचवीस या चालू वर्षाचा म्हणजे मागच्या वर्षीचा होऊन जातो हा डॉक्युमेंट, तर असेल तर तुमच्या त्या ठिकाणी चालेल. बरे असे मुलं आहेत की त्यांचा जर ह्या पंचवीस सव्वीसच्या आहे तर मग त्यांना का डायरेक्ट भरतीच्या बाहेर काढतील का? तर भावांनो डायरेक्ट भरती बाहेर आपल्याला काढणार नाहीत त्यांनी, ते जे आहे ते आपल्याला यू आर कॅटेगरीमध्ये टाकणार आहेत. यू आर ओपनमध्ये तुम्ही जाताल, तुमची कॅटेगरी सोडून तुम्ही ओपनमध्ये जाताल. आता यामध्ये अजून एक ही आहे की ओपनमध्ये कोण जाणार, मग काय ई डब्ल्यू एस वाले, O B C, S T, S C वाले सगळे मुलं ओपनमध्ये जाणार का? ज्याचं वय अठरा ते तेवीस यामध्ये आहे आणि ज्यांना ओपन पे कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहेत, ओपनची कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहेत, ते या ठिकाणी त्यांना जर डॉक्युमेंट व्यवस्थित नसेल तर ते O B C, S C, S T ह्या तिन्हीसाठी सांगतो, ते मग तेवीसच्या खाली जर वयाचे असतील तर ते ओपनमध्ये जातील. आणि जे अनफिट कोण होणार S C, S T, O B सीमधले की ज्यांचा तेवीस प्लस, समजा एकाची वय आहे चोवीस आणि ओपनची कट ऑफ गेलेली आहे एकशे पाच, हां एकशे पा ओपनचा कट ऑफ कितीही जाऊ द्या, सॉरी ओपनची कट ऑफ कितीही जाऊ द्या, तुम्ही जर चोवीस वय असेल आणि तुम्हाला समजा मार्क एकशे बत्तीस मार्क पण जर असेल आणि तुमच्याकडे लक्षपूर्वक आहे का भावांनो, एस सी असो किंवा S T O B C, तुमचं वय चोवीस आहे, तुम्हाला मार्क खूप जास्त आहेत, एकशे बत्तीस मार्क आहेत आणि मग तुमच्याकडे जे आहे ते ओ बी सी जे आहे ते पंचवीस सव्वीसचा ओ बी सी आहे तुमच्याकडे, ओ बी सी असो किंवा एस सी एस टी हा कोणताही डॉक्युमेंट असो तर तुम्ही डायरेक्ट बाहेर होणार आहेत. तुम्ही बघा लक्षपूर्वक ऐका, जर तुमचा वय चोवीस असेल, अठरा ते तेवीस या वयात तुम्ही बसता का? तुम्हाला ओपनमध्ये जाताच येत नाही ना, कारण तुम्ही अठरा ते तेवीस वयामध्ये असाल तर जाता येणार, तुम्ही डॉक्युमेंटमध्ये तवा बाहेर निघणार. जर मग जर तुम्ही जर या ठिकाणी जर तुम्ही जर या ठिकाणी बावीसचे असाल या ठिकाणी तर मग तुम्ही एकशे बत्तीस मार्क घेऊन ओपनमधून जाऊन तुम्ही ओपनमधून लढू शकता. ओबीसीमध्ये तुम्हाला जर बाहेर काढलं तर तुम्हाला कास्ट रद्द होईल तुमची, तुम्ही ओपनमध्ये जाताल बावीस वय असेल तर. काय कारण तरी ओपनमध्ये बी अठरा ते तेवीस वय आहे. तुम्हाला मला वाटतं तुम्हाला हा डॉक्युमेंट व्यवस्थित समजला असेल. आणि जे ई डब्ल्यू एसचे आहेत आणि त्यांना तर काय ई डब्ल्यू एसवाल्यांना पण वय जे आहे ते सेम आहे, एज लिमिट, आणि ओपनची बी सेम आहे. तर मग ई डब्ल्यू एसचा मुलगा फक्त जर समजा ई डब्ल्यू एसचा मुलगा कधी बाहेर पडतो, सपोज समजा एकशे पाच हा ओपनची कट ऑफ आहे आणि त्याला जर मार्क एकशे चार आहेत ओपनवाल्याला, ई डब्ल्यू एसवाल्याला एकशे चार मार्क आहेत आणि त्याचा ई डब्ल्यू एस जो आहे तो पंचवीस सव्वीसचा ई डब्ल्यू एस आहे, पंचवीस सव्वीसचा ई डब्ल्यू एस आहे, तर तो ओपनमध्ये जाऊ शकणार नाही. का नाही जाऊ शकणार? एज तर एज लिमिट तर त्याची बरोबर आहे, पण त्याला मार्क किती आहेत भावांनो की एकशे चार मार्क आहेत आणि त्याला मार्क किती पाहिजे होते एकशे पाच. मग त्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी डायरेक्ट आउट करणार नाही. बघा मी ते मी काय म्हणतोय, तुम्हाला डायरेक्ट आउट म्हणून त्यांनी बाहेर काढणार नाही, तुम्हाला त्यांनी टाइम देतील की पाच सहा दिवसानंतर तू मला चोवीस आणि पंचवीस या इयरचा मला ही आण सर्टिफिकेट आण. तर मला सांगा, ह्या चालू वर्षाचा आपल्याकडे भेटायला खूप वेळ चाललाय, तर मागच्या वर्षीचं ई डब्ल्यू एस आता देईल का कोण मला सांगा? भेटणार नाही भावांनो. मग त्या तुम्हाला सात दिवसानंतर तुम्ही पोहोचणारच नाही. जर तुम्ही सात दिवसानंतर नाही आलं तर तुम्ही तिथून मग तुम्हाला ते भरतीतून मग काढून टाकतील. मग अशी प्रोसेस असणार. जर तुम्ही ओपनमध्ये बसत असाल तर ओपनमध्ये ते तुम्हाला घालणार. तर आशा करतो की तुम्हाला हा सर्व चांगल्या पद्धतीने समजला असेल भावांनो. आणि बघ दुसरा पॉईंट आहे आपला रिमेडिकल सेंटरविषयी. ठीक आहे, रिमेडिकल रिमेडिकल जर सेंटर जर आपण विचार केला तर बघा, जर आपले महाराष्ट्राचे मेडिकल तीन सेंटरवरती आहेत, हे सगळे अख्खे आता महाराष्ट्राला माहीत झालं असेल. ज्या सेंटरवरती आपलं मेड रिमेडिकल मेडिकल होत आहे ना त्या सेंटरवरती रिमेडिकलला एक दोन दिवस किंवा कोणत्या कोणत्या सेंटरवर लगेच दुसऱ्या दिवशी मेडिकल किंवा कुठल्या सेंटरवरती एक दोन दिवसानंतर टाईम भेटत आहे. ठीक आहे, सेंटरवरती अपडेट आहे. आणि नाशिक सेंटरला तर रिमेडिकल बघा एक दोन दिवसाचा टाईम देत आहेत, तर दोन दिवसानंतर त्या ठिकाणी त्यांनी बोलवून घेत आहेत की बाबा रिमेडिकलला या, ज्यांना पॉईंट भेटत आहेत. आणि जे जाग्यावरती फिट आहेत ते डायरेक्ट मग घरी जाऊ शकतात, ते पुणे असो नागपूर असो. आता दुसरा प्रश्न आहे की सरासरी जे आहे ते किती मुलं फिट होत आहेत. जरा ॲव्हरेज जर धरलं आपण सरासरी किती या ठिकाणी मुलं फिट होत आहेत, तर भावांनो बघा ॲव्हरेज सपोज समजा की तीस मुलं या ठिकाणी नाशिक सेंटरवरती या ठिकाणी मेडिकलला जर गेले तर त्यातले मी सांगेन तुम्हाला रिमेडिकल पडत आहेत बघा अकरा मुलांना रिमेडिकल देत आहेत आणि बाकी जितकी मुलं एकोणीस मुलं जी उरतात ना ते जागेवरती फिट होत आहेत. सरी सरी तुम्ही असं धरू शकता. ठीक आहे की अकरा मुलं या ठिकाणी, हे शनिवारचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, शनिवारचे अपडेट मी तुम्हाला सांगत आहे, त्याच्यानुसार तीस मुलांचा जर एका ग्रुप जर केला तर त्यामधून बघा भावांनो की अकरा मुलं फिट होत आहेत आणि एकोणीस मुलं जी आहेत रिमेडिकल. आता ह्या एकोणीसमधनं रिमेडिकलमधनं किती या ठिकाणी फिट होत आहेत तर तुम्ही सरासरी धरा की या ठिकाणाहून साठ टक्के मुलं की जवळपास जर धरलं आपण की एक अंदाजे दहा मुलं या ठिकाणी फिट होत आहेत रिमेडिकलमधून सुद्धा आणि नऊ मुलं फक्त आउट होत आहेत, म्हणजे तीसमधनं नऊ मुलं फक्त आउट होत आहेत मेडिकलमधून. ठीक आहे, बाकी मेडिकल असाच असणार आहे, खूप हार्ड बी मेडिकल नाही, खूप इझी बी मेडिकल नाही. ठीक आहे, पॉईंट भेटत आहेत पण पॉईंट ते क्लिअर बी होत आहे. ठीक आहे, जर तुम्हाला एखादा पॉईंट भेटला की तो पॉईंट क्लिअर बी होतो, असं नाही की पॉईंट भेटला म्हणजे तुम्ही डायरेक्ट भरतीच्या बाहेर. पॉईंट भेटला असेल तर तुम्हाला दुसऱ्या डॉक्टरकडे ते नेतील. आणि डॉक्टर बघा की मेडिकल झाल्यानंतर रिमेडिकलला किती डॉक्टर असणार, काही मुलांचा हा प्रश्न की किती डॉक्टर चेक करणार. समजा तुम्हाला डोळ्यांचा पॉईंट भेटला आहे तर डोळ्यांचा एकच डॉक्टर तुम्हाला फक्त डोळे चेक करणार, तुमचा रिमेडिकलमध्ये पूर्ण रिमेडिकलमध्ये काय तुम्हाला काय पूर्ण चेक नाही करणार पहिल्यापासून. तुम्हाला कोणता पॉईंट भेटले डोळ्या, तर डोळ्याचा डॉक्टरच तर तुमचा डोळा चेकअप करणार, बाद झालं तुमचं, बाकी काही मेडिकल होणार नाही, डोळ्यांचाच तो क्लिअर नाही क्लिअर मग थोड्या वेळात रिझल्ट येणार, क्लिअर तर क्लिअर, अनफिट तर डायरेक्ट अनफिट असणार. ठीक आहे, आणि मेडिकल टाईम किती दिवस लागत आहे बघा बाबा, मेडिकलचा बघा मी सांगतोय, तुम्ही सरासरी बघा चार ते पाच दिवस लागतील असा अंदाज धरून चला. ठीक आहे, चार ते पाच दिवस या ठिकाणी मेडिकलसाठी टाईम लागणार आहे. चार ते पाच दिवसानंतर तुम्ही घरी जाऊ शकता आपल्या. ठीक आहे, तर चार ते पाच दिवस लागतील अशी तुम्ही एक टाईम पिरियड धरून या ठिकाणी मेडिकलला जावा. ठीक आहे, आणि मेडिकल बघा, खूप काही मुलांमध्ये असं भय निर्माण झालेलं आहे की मेडिकल खूप टफ होत आहे राव, खूप टफ होत आहे. फक्त गेल्या वर्षीप्रमाणे मेडिकल थोडंसं म्हणजे न बी म्हणलं तर चालेल की टफ नाही, तर थोडंसं माझा एक अंदाज टफ आहे. आणि टफ फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, बाकी काहीच नाही आहे टफ. ज्यांचे डॉक्युमेंट सर्कल डेटच्या नंतरचे आहेत, सर्कल डेटचे आहेत, ते काही टेन्शन घ्यायची गरज नाही, सगळं ओके आहे. आणि मी जसं की सांगेन तुम्हाला की आपले जे कट ऑफचा, ठीक आहे, ओपनपेक्षा जे बाकीचे या ठिकाणी चार कॅटेगरी जे खाली जातात ते यावर्षी मला वाटतं की चार पाच चार पाच मार्क डाऊन असतील. ठीक आहे, डाऊन असणार आहेत कट ऑफ. ठीक आहे, कारण बघा हे डॉक्युमेंटला हा स्ट्रिक्ट करत आहे एक तर, मग सगळे मुलं यातले जे चांगले मार्काचे असणार त्यांच्याकडे डॉक्युमेंट नसणार, आणि जे चांगल्या म्हणजे अठरा ते तेवीस या वयामध्ये असणार ते सर्व मुलं काय जाणार, इकडे जाणार ओपनमध्ये. ठीक आहे, आणि खास करून जे ई डब्ल्यू एस मुलं आहेत त्यांचा तर या ठिकाणी सर्वात जास्त डाऊन असणार आहे मेरिट या भरतीमध्ये. ठीक आहे, मेरिट तुम्हाला डाऊन यावेळेस ई डब्ल्यू एसचा दिसेल. बाकी कॅटेगरीचा बी मेडिकलमध्ये ओपनपेक्षा मेरिट जो आहे तो डाऊन दिसणार आहे. तर मग ज्यांना कमी पण मार्क आहेत की सात मार्क जास्त आहे, आठ मार्क जास्त आहे, पाच मार्क जास्त आहे, होईल न होईल, मी मेडिकलचा मला वेगळं टेन्शन आहे, डॉक्युमेंटचं टेन्शन आहे, तर भावांनो काही टेन्शन घेऊ नका, बिंदास पद्धतीने जावा. नावामध्ये काही एक अक्षर, एक स्पेलिंग पण जर मिस्टेक असेल ना भावना भावांनो, तरी तुम्ही ॲफिडेविट जरूर घेऊन जावा. ठीक आहे, एखादा घेऊन जावा ॲफिडेविट, लागल न लागल काय सांगता येत नाही, पण ॲफिडेविट घेऊन जावा. टॅटू असेल तर टॅटू रिमूव्ह करून जावा भावांनो. ठीक आहे, जय हिंद.